मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपलं हरभरा सोंगणं झालेलं आहे, काही हिरवगार राहिलेलं आहे आणि आज आपण सुडीवर आहे सध्या. हे पहा, ही हरभरे सुडी. सगळ्यात सोपं काम म्हणजे सुडी लावणं आणि सुडी लावणं म्हणजे काही सोपं काम नाही. हे पहा, ह्या ज्या मुळे आहे त्या बाहेर दिसल्या पाहिजे, म्हणजे बाहेर लागल्या पाहिजे. त्यासाठी आता या साईडला लावायचं राहिलं आहे आणि या साईडच्या मुळ्या आता बाहेर काढायच्या आहे आपल्याला. हे पहा, अशी सुडी लावली मी यावेळेस. या अशा मुळ्या बाहेर काढणं लागतात सगळ्या सर्व साईडला. हे पहा, मुळ्या बाहेर आहे आणि असं लावून लागतं आहे. हे काड आहे याचं आपलं हरभऱ्याचं आणि एवढी आपली सुडी आहे. तर आपल्याकडे सगळ्यात सोपं काम आहे. हे पहा, आता हिच्यात बसून जायचं मस्त. तर हे असं आपलं काम आहे. बसल्या बसल्या थंडीगार हवा लागते. हे पहा, इकडं आपल्याला तहान लागली तर पटकन विहिरीवर जायचं, पाणी काढायचं. तुम्हाला तर माहीतच आहे पाणी कसं काढतो आपण. तर इथं ताडपत्री आणि साईडला जे हे तूर वाळवणं चालू, तुरी वाळवणं चालू आहे, शेंगा, तुरीच्या शेंगा. आणि याच्यात कुटार आहे तुरीचे. आणि ह हवा फु फार जास्त हवा येत आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये आवाज येऊ शकतो. आणि नेमकंच आता मी पाणी पिलं आहे. तर अजून काही सध्या चवाळं भरलेलं नाही आहे. चवाळं जर भरलं तर आपण हे जे आहे हे एक एक साईड लावूया आणि हळूहळू आपली सुडी मोठी होत जाईल. हे पहा किती हरभरा आहे अजून टाकायचा या सुडीवर. या साईडला पण आहे, इथं थोडा हिरवा राहिले, जो हिरवा राहिले तो आपण एक दोन दिवसात सोंगूया. तोपर्यंत वाळतो तो हवा खाऊन. आणि थंडीगार हवा आहे शेतात आपल्या, प्रत्येकाच्या शेतात असते थंडीगार हवा. हे पहा, इकडं आपल्या मोठे बाबाचा गहू चालू आहे सोंगणं. हे पहा, हे पहा, त्यांच्या बी शेतात मजदूर आहे. इथं कोण बसलाय का नो आंब्याखाली. तर चला, आपला आता चवाळा येत आहे, चवाळा बांधणं चालू आहे. ते काय, हे पहा, दोरगीर बांधणं चालू आहे. दोन चार मिनटातच आपल्या एका मिनटातच चवाळा येते. हा, तर ही अशी आपली आजचा दिवस. आजचा दिवस म्हणजे आजचे सोमवार, उद्या राहीन मंगळवार. तर उद्या हा व्हिडिओ अपलोड करूया आपण वायफायवर गेल्यावर कॉलेजच्या.
आणि ही ताडपत्री लाल आणि पिवळ्या आणि काळ्या कलरची. मित्रांनो, लय ऊन लागतं. हे पहा, सूर्य कसा तपत आहे वरून. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता मी खाली करतो मोबाईल. लय हा तुम्हाला सांगायचं की हा हरभरा आपण सांगितलं होतं, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, याची जात दिग्विजय आहे. यावर्षी चांगला हरभरा झाला आपल्याला आणि यावर्षी लय दैना उरायला सोंगताना हरभरा. तर काडीच लय मोठी आहे त्याची यावर्षी, जाड काडी. तर आज मला असं वाटतंय आता एका ठिकाणी बसून घ्यावं आपण. डोक्याला पहा मी कसा रुमाल बांधलेला आहे. तर चला, आपलं चवाळा येत आहे. हे पहा, तयारीतच राहणं लागते. चवाळा आलं की चवाळा आलं की बरोबर लावून लागते आणि लावणं झालं की डबल चवाळीची वाट पाहायला लागते. असा आपला नियम आहे. आणि मी जास्त करून नाही बोलत, कारण आता सध्या ऊन लागू राहिलं. ऊन उन्हामुळे काही डोक काही जे हे आपल्याला जे बोलायचं ते काही सुचत नाही. गरम डोकं होते, एकदम वाफाच निघतात. त्यामुळं हा व्हिडिओ आपण आलं चवळ आपलं.